इचलकरंजीच्या शिवाजीनगर पोलिसांचं सुयश, चोर काढले शोधून. डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी चोरीला गेलेल्या आणि चोरी केलेल्यांचा तपास इचलकरंजी पोलिसांनी केलाय. शिवाजीनगर पोलिसांचं सुयश आहे. आता महत्त्वाची बातमी ऐका. दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते साडेसात वाजण्याच्या दरम्यान राणीबाग इचलकरंजी शहर व परिसरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे शिवाजीनगर गुन्हे शोध पथक मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना वरील नमूद आरोपी यांनी मोटरसायकल चोरी केल्या असून त्या सुट्टे पार्ट करून विक्री करणार असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. चाळीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची सीडी डिलक्स निळ्या रंगाची मोटरसायकल एक, तिचा रजिस्ट्रेशन नंबर एम एच शून्य नऊ बी एस एकवीसशे ऐंशी, पंचवीस हजार रुपये हिरो कंपनीचे Splendor plus motorcycle number M H शून्य नऊ सी एच शहाऐंशी त्रेसष्ट, काळ्या रंगाची दोन हजार बारा मॉडेल दोन वीस हजार रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस कंपनीची मोटरसायकल नंबर एम एच शून्य नऊ सी पी त्र्याहत्तर बावीस, रंग काळा, बारा हजार रुपये किमतीची ॲक्टिवा कंपनीची सिल्वर रंगाची मोटरसायकल एक, तिचा रजिस्टर नंबर एम एच शून्य नऊ ए आर सहासष्ट चौऱ्याऐंशी, वीस हजार किमतीची स्प्लेंडर मोटरसायकलचे विविध सुट्टे पार्ट, त्यामध्ये टाकी, battery, panel, handle, magwell, silencer, chassis, engine व इतर साहित्य जुवा केसवरील आरोपित यांच्याकडून वरील चार मोटरसायकल व मोटरसायकलचे सुटे पार्ट असा एकूण एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक गड विभाग निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय अधिकारी समीर सिंह साळवी, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस अंमलदार सुनील बाईत, गजानन बरगाले, विजय माळवदे, अविनाश भोसले, अरविंद माने, सतीश कुंभार, पवन गुरव आदींनी कारवाईत भाग घेतलाय. Anveshan Live न्यूजसाठी इचलकरंजीहून सचिन जगताप.